जे लोकप्रतिनिधींना जमलं नाहीये ते गोरख शेप यांनी करून दाखवले, अशी प्रतिक्रिया आज नेरळ दामत आंबिवली पेशवाई परिसरामध्ये नागरिकांकडनं उमटताना दिसतीये. गेल्या अनेक वर्षांपासून हा महत्त्वाचा राज्यमार्ग खड्ड्यांनी भरलेला होता. रस्त्यावरती खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झालेली होती. वाहतूक कोंडी, अपघात आणि तासनतास रेल्वे फाटकाजवळ अडकलेली वाहनं हे चित्र दररोजचं झालेलं होतं. रुग्ण, विद्यार्थी, नोकरदार वर्ग अशा सर्वसामान्यांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. पण ह्या गंभीर परिस्थितीकडे इथले लोकप्रतिनिधी, सरपंच आणि सदस्य यांनी पूर्णतः डोळेझाक केली. कोणीही रस्त्यावरती उतरलं नाही, साधा आवाजही उठवला नाही. पण जनतेचा आवाज बनून गोरख शेप यांनी रस्ता रोको आंदोलन छेडत प्रशासनाला धारेवरती धरलं आणि अक्षरशः गुडघ्यावरती आणलंय.
आपण नेरळ आंबिवली गेट ते नेरळ दामत गेट हा जो पेशवाई मार्ग आहे, या संदर्भात कित्येक सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, उपोषणं केली. मागच्या जुलै महिन्यामध्ये आपण 12 जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून विविध ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार साहेबांना, स्थानिक पोलीस स्टेशनला आपण पत्रव्यवहार केली की सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण साईबाबा मंदिर येथे रस्ता रोको आंदोलन करत आहोत. या आंदोलनाचा इशारा देताच सार्वजनिक बांधकाम विभाग यांना जाग आली व त्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की आपण तात्पुरतं आंदोलन थांबवावं, आम्ही महिन्याभरात ह्या कामाला सुरुवात करतो आहे. तर आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं होतं. काही आपण आंदोलन मागे घेतलं नव्हतं, स्थगित केलं होतं. तसेच आपण त्यांच्या एक महिन्याची विनंती पाहून कोणतीही हालचाल होत नव्हती, तर त्या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा पत्रव्यवहार केले व अलिबाग, पनवेल, कर्जत या ठिकाणी पुन्हा पत्रव्यवहार केले. 29 तारखेला आपण पत्रव्यवहार करताच 4 तारखेला काम चालू झालेलं दिसलं. हा विजय सर्वसामान्य नागरिकांचा आहे, हा सर्व आंदोलनकर्त्यांचा आहे. ह्याचं श्रेय <clears throat> सर्वसामान्य नागरिकांनाच जातं, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना जातं. साईबाबा मंदिराच्या तिथे 2 वेळा उपोषण आंदोलन करण्यात आली. आमरण 3-3 4-4 दिवस सामाजिक कार्यकर्ते उपाशी राहिले. हे श्रेय त्यांचं आहे आणि हा विजय सर्वसामान्य नागरिकांचा आहे आणि सर्वप्रथम पत्रकार बंधूंचा विजय आहे हा, कारण वारंवार आपण सामाजिक कार्यकर्त्यांना सर्वसामान्य नागरिकांच्या विनंतीला मान देऊन <clears throat> माध्यमांमधून आपण प्रश्न मांडले, त्यामुळे आज ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. सर्व पत्रकार बंधूंचे मुळात आभार मानतो, कारण आपल्या प्रयत्नांनी, आपल्या संघर्षात साथ दिल्यामुळे हे काम सुरू झालेलं आहे. धन्यवाद.